करताना 200 मनपूर्वक धन्यवाद. सुटला सुटला, एक जण बाहेर गेला. सुंदर अशी लढत चालू झाली. पुन्हा एकदा 6 गाड्या पळत आहेत. 7वी गाडी बाद झाली. सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक 4 मध्ये बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. सुंदर अशी लढत. घ्या मागे 5 लावून घ्या. मागून गाड्या आल्या, लक्ष द्या. काशी ड्रायव्हरने आता सुंदर गाडी पळवली सरदार आणि किसनाजी, त्याबद्दल या ठिकाणी गणेश सेठ माने वडूज यांच्याकडून या ठिकाणी 300चा इनाम आहे आणि समालोचन करताना 200 मनपूर्वक धन्यवाद. घ्या मागे 5 धावून घ्या. 1 वरती श्रीराम शिवाजी धाईंजे पाकऱ्या ग्रुप इस्लामपूर, 2 वरती आई एकविरा प्रसन्न करण सेठ गोंते जागवा ग्रुप मावळ, 3 वरती आई एकविरा प्रसन्न आई गावदेव प्रसन्न वरदान ग्रुप अंबरनाथ, 4 वरती जय भवानी माता प्रसन्न मयूर प्रभाकर काळन नेरळ पिंपळोली, 5 वरती स्वामी पॉवर फॅन्स क्लब गादेवाडी, 6 वरती जय मसवरसन्न विशाल सेठ गणेश भगत कोनगाव भिवंडी, तास क्रमांक 7 वरती सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी, तास क्रमांक 8 वरती आई सावबाई प्रसन्न संचिता गणेश भैया वाजर आणि 9 वरती वाघजाई प्रसन्न औंध विकास ड्रायव्हर औंध. गाडी क्रमांक 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि 2 गाड्यांना सामना निकाल दिला. गाडी क्रमांक 4 मध्ये पहिला सामना झाला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ओम नमः शिवाय.